थाळ्या वाजवून क्रांती होईल का? देशाला जाग येईल का? थाळी शब्द म्हटला की एकतर ती फिरवायची तरी, नाहीतर वाजवायची. स्त्रीच्या हातातली थाळी ही द्रौपदीची थाळी व्हायला हवी. तशी ती होईल का? द्रौपदीची थाळी ही क्षुधा शांत करणारी थाळी होती, समृद्धीचं प्रतीक होती. ती बडवून क्रांती होईल का? व्हायलाच हवी. पण ती सरकारविरुद्ध पेटून होणार नाही. ह्या थाळ्या घरोघरी बायकांनी बडवायला हव्यात. नवरा, मुलगा, भाऊ, दीर, बाप सगळ्यांच्या नावाने. वाल्याचे डोळे नारदाने उघडले नाहीत, वाल्याच्या बायकोने उघडले. वाल्याने वाटमारी करून केलेल्या लूटमारीच्या पापाच्या प्राप्तीत ती सहभागी व्हायला तयार नव्हती. त्याप्रमाणे आज घरोघरच्या गृहिणींनी तुम्ही नेमून दिलेलं काम नीट केलं का, असा प्रश्न नात्यातल्या सगळ्या पुरुषांना विचारायला हवा. डॉक्टर, वकील, कारखानदार, कामगार, प्राध्यापक, मास्तर यापैकी प्रत्येकाला थाळी वाजवून गृहिणींनी हा प्रश्न विचारला तर? कष्टाचा मोबदला न देता पैसा मिळवणं ही वाटमारीच. या प्राप्तीच्या पापात कोणत्याही गृहिणीने सहभागी होऊ नये.